हॅलो सगळ्यांना, कसे आहे? तर पुन्हा एकदा लॉंग व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर मी आता आम्ही दोघं जण कुठे सांगू का, एका गार्डनमध्ये, जिथं शॉर्ट व्हिडिओ काढते ना त्या गार्डनमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते. ए बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, दिसली का बस? कुठे हो? थांबा, दिसली का, दिसली का, दिसली का? ते बघा, ते बघा, तिथून बससुद्धा चालवली चाललेली आहे. कोणाकोणाला बसमध्ये बसायचं आहे? लवकर लवकर बसून घ्या. हां, तर मेन पॉईंटवर येऊ. तर मी ज्या गार्डनमध्ये आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढायला येतो ना त्या गार्डनमध्ये आहे. हे बघा, इथं सुद्धा दोन तीन काढलेले आहेत. हा मस्त असा जॉगिंगचा वगैरे मस्त गार्डन आहे. कसं वाटलं सांगा. आणि जो फाउंटेनचा व्हिडिओ टाकलेला आहे ना तो तिकडच्या फाउंटेनचा आहे, रात्री तो चालू करतात. आणि हे बघा इथं आहे. आणि जो शॉर्ट व्हिडिओमध्ये जो झेंडा आहे ना माझ्या पाठीमागे, तो इकडचा आहे, फ्लॅग आहे तो इकडचा आहे. हे बघा असं आहे, पुढे जाऊन दाखवते. कसा वाटला सांगा बरं मला कमेंट करून ना. आणि कोणाकोणाला गार्डन आवडलं ते सुद्धा सांगा. हे बघा असं आहे, इथं समोर मस्त असं झेंडा फ्लॅग आहे, त्याच्या बाजूला बसायचे तीन आहे. सकाळी एक्सरसाइज करायला येतात लोक इथे. आणि पुढे जाऊन दाखवू का अजून? एक मिनिट. हे बघा, दिसला फ्लॅग तुम्हाला? आता हवा नाही आहे त्याच्यामुळे तो तसा आहे. हवा आली की हवा आली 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 आली. अरे वा, बघा व्हिडिओसाठी सुद्धा हवा आली. बघा झेंडा दाखवणं दाखवायला करेक्ट टायमाला आलो आपण, है ना? कसा वाटला सांगा बरं. छान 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 हलत आहे झेंडा. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला नक्की कमेंट करून. आणि ते एक्सरसाइज करायला बसायला वगैरे आहे. ते बघा बस तिथून रिटर्न चाललेली आहे परत. असं गार्डन आहे. कसं वाटलं वॉकिंग? सकाळचा वॉकिंगचा, वॉकिंगसाठी संध्याकाळी येतात. आणि हे इकडचं एंट्रन्स आहे यायचा वगैरे त्या फ्लॅग जवळ. रात्री तिथं मस्त लाईटी लावतात दोन्ही साईड, दोन्ही साईडला नाही एका साईडला आहे. मस्त छान वाटतं. रात्रीचे काही व्हिडिओ काढलेले आहेत ते इकडंच काढलेले आहे. आता शांत आहे पावसामुळे, पण आम्ही व्हिडिओ काढायला आलेलो होतो. ओके. आणि समोर लिहिलेलं आहे I love H L township. छान वाटत, खूप मस्त मस्त झाडं लावलेली आहेत, पण झाडं तोडायला वगैरे एंट्री नाही, अजिबात परमिशन नाही.
अदिती आणि विनीत आले की नुसते इथं पळतच राहतात. आज आमच्यासोबत अदिती आणि विनीत नव्हते. हे बघा, मस्त फुलं फुलं लावलेली आहे, छान छान झाडं लावलेली इथे.
कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. आवडला असेल तर please like, share and subscribe. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
मी इथे व्हिडिओ दाजी काढतायत आज.